नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्ही एम शर्यतप्रेमी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बकासूरबद्दल नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत. बकासूर सोळा तारखेला कोणत्या नंदीसोबत पळताना दिसेल? तर वैभव मामा म्हणले होते की बकासूर त्या नंदीसोबत एकदाच पळाला, तो नंदी आपल्याला सोळा तारखेच्या मैदानात बकासूरसोबत पळताना दिसेल. तसं तर तीन नंदी आहेत, त्यांच्यासोबत बकासूर एकदाच पळाला, तसं की मथुर, रायफल आणि भुंगा. ह्या तीन नंदीपैकी एक नंदी आपल्याला सोळा तारखेला बकासूरसोबत पळताना दिसेल. मैदान खूप मोठं आहे आणि मैदानाची रोख रक्कम पाच लाख आहे. सर्वात मोठं महाराष्ट्रातलं रोख रकमेचं मैदान म्हणून या मैदानाला ओळखलं जातं. तर आपण बकासूरला ह्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया आणि भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवड असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. धन्यवाद.